मंडळी, महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांचा निकाल आता मतपेट्यांमध्ये बंद झाला. कुठल्या जागेवरून कोण निवडून येणार याचे अंदाज बांधले जातात. तर चार तारखेला हा संपूर्ण निकाल आपल्या समोर स्पष्ट होणार आहे. पण या निकालात शरद पवारांनी महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळतील असा अंदाज हा लावलेला होता आणि यामुळे महायुतीच्या छातीत धडकी भरली होती. पण त्यातल्या तुतारी नेमक्या किती जागांवर आघाडी घेईल, किती जागांवर गुदा गुलाल उधळेल यावर बोलणं हे त्यांनी टाळलेलं होतं. आणि म्हणून महाराष्ट्रातील मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर शरद पवारांच्या तुतारीचे उमेदवार ज्या दहा जागांमध्ये रेसमध्ये आहेत त्यातल्या किती जागा निवडून येतील याचा एक अंदाज आपण करणार आहोत. तर भविष्य ठरवणाऱ्या लोकसभेच्या महानिकालात तुतारीचे किती खासदार होतील ते सांगणारा हा विशेष व्हिडिओ आहे मंडळी. तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शरद पवार आणि अजित पवार असे दोन गट आपल्याला पाहायला मिळाले. परंतु या गटांमध्ये शरद पवारांनी जे उमेदवार उभे केले ते अत्यंत ताकदीचे उमेदवार आहेत असं म्हणायला हरकत नाही. पहिले उमेदवार ते म्हणजे बारामतीमध्ये अजितदादांनी बंड करून आपले बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पत्नी सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरवलं. पवार विरुद्ध पवार अशी संघर्षाची ठिणगी पडली. शरद पवारांच्या बाजूने असणारे सहानुभूतीचं वारं आणि अजितदादांच्या विरोधात गेलेलं स्थानिक समीकरण यामुळे बारामतीमध्ये तुतारी वाजणार हे आता फिक्स होत आहे. मात्र शेवटच्या टप्प्यात मोदींची सभा, फडणवीसांच्या सभा आणि अजित पवारांनी प्रचाराचा धुरळा उडवून दिलेला होता. यावरून मतदान फिरलं अशी चर्चा होत होती. पण अटीतटीच्या लढतीत सुप्रियाताई या विजयी होतील असा अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. तर मंडळी, साताऱ्याचा विचार करूया. बारामतीनंतर साताऱ्याचा हा एक मतदारसंघ शरद पवारांचा हक्काचा बालेकिल्ला. साताऱ्याच्या परिस्थितीत मात्र बिकट होती, पण लोकसभेच्या रिंगणात कोण उतरवावं असा चेहरा त्यांना सापडत नव्हता. बरीचशी चाचणी केल्यानंतर अखेर शशिकांत शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला. विरोधात उदयनराजे भोसले असले तरी यंदाच्या निवडणुकीत हक्काचे मत वगळता त्यांना मतं मिळतील अशी शक्यता होती. ते प्रचारापासून प्रत्यक्ष मतदानापर्यंत शशिकांत शिंदे यांच्या नावाची मतदारसंघात जोरदार चर्चा राहिली. जानकरांना पाठिंबा देण्याचा डाव शरद पवारांनी आखला होता, पण त्यात त्यांना यश आलं नाही. आणि या दरम्यान अगदी अनपेक्षितपणे नाराज असलेले आणि लोकसभेसाठी इच्छुक असलेले मोहिते पाटील त्यांच्या हातात जुनी राजकारणाची गेम खेळली आणि पाटलांना उडवून दिलेला प्रचाराचा धुराळा आणि शरद पवारांनी घेतलेला एकामागून एक सभा यामुळे मोहिते पाटील हे प्लसमध्ये राहिले. उत्तमराव जानकर, सुशीलकुमार शिंदे यांना सोबत घेत मोहिते पाटलांनी इथे समीकरणं जुळवून आणली आणि आपल्याकडनं सगळा प्रचार ओढवून घेतला. म्हणून महाड्यात तुतारीचा आवाज स्पष्टपणे घुमेल असं सांगितलं जातं. तर चौथी लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूरचा. तुतारी अशा लढतीत अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात चांगली चुरस बघायला मिळणार आहे. तर दिलीप वळसे पाटील, मोहिते पाटील आणि स्थानिक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी म्हणावं असे काम केलं नाही अशी चर्चा मतदारसंघात होती आहे. शेवटच्या दिवसात अमोल कोल्हे यांनी केलेला वादळी प्रचार आणि त्याला शरद पवारांची मिळालेली जोड यामुळे कोल्हे हे या निवडणुकीमध्ये सरशी घेतील आणि तुतारी ही शिरूरमध्ये वाजेल. तुतारीचा उमेदवार म्हणजेच अमोल कोल्हे हे निवडून येतील असं बोललं जातं. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे नगर दक्षिण. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे पाटील अशी काट्याने काटा काढलेली रंगतदार लढत. तर या लढतीत बोगस मतदानापासून पैसे वाटपापर्यंत अनेक दुर्घटना बघायला मिळाल्या. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असं या निवडणुकीला स्वरूप लंकेंनी दिलं. आधी स्वतःला सेफ केलं. विखेंना पक्षांतर्गत सहन करावा लागलेला नाराजीचा फटका हा लंकेंच्या फायद्याचा राहील असं बोललं जात आहे. तर विखेंवर झालेलं अजितदादांचं स्टेटमेंट या सगळ्यांमुळे लंके नगरमध्ये निवडून येतील, तुतारी वाजेल असं अनेकांना वाटतं. तर पवारांचा सहावा मतदारसंघ आहे बीडचा. अत्यंत हाय व्होल्टेज ठरलेला या मतदारसंघात पंकजा विरुद्ध बजरंग सोनवणे यांच्यात घासून लढत झालेली आहे. बोगस मतदानाच्या अनेक घटना समोर आल्या, निवडणुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याच्या घटना समोर आल्या आणि अनपेक्षितपणे वाढलेला मतदानाचा आकडा यामुळे इथे काहीतरी शिजतंय असा बेत बांधला जाऊ लागला. या निवडणुकीत बजरंग बाप्पा यांचा पाडा हा शेवटपर्यंत फोकसमध्ये दिसला. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासाठी बालेकिल्ल्यातच लढाई अवघड झाली आहे आणि बजरंग बाप्पांसाठी तुतारी वाजेल असं आता लोक म्हणू लागलेले आहेत. तर पाचव्या टप्प्यात पार पडलेला पुढचा मतदारसंघ तो म्हणजे भिवंडी. भिवंडीची मुख्य लढत शरद पवार गटाकडून बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे विरुद्ध भाजपचे स्टँडिंग खासदार कपिल पाटील यांच्यामध्ये झाली. पाटलांच्या विरोधात असणारी अँटी इन्कम्बन्सीची दोन टर्म ते निवडून या या ठिकाणाहून आले होते म्हणून ती आहे आणि पाण्याचा प्रश्न तसेच जनतेला बदल हवेत असे सगळे समीकरणं इथं जुळून आले. त्यामुळे बाळ्यामामांना मैदान त्यांनी उतरवलं आणि भिवंडीमध्ये कागदावर माहिती टाकत जास्त असलेलं ग्राउंड महाविकास आघाडीनं एकत्र केलं असं बोललं जातं. तर मंडळी, ह्या त्या जागा आहेत ज्या शरद पवार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी गटाकडे जाऊ शकतात असा अंदाज आता वर्तवला जातोय. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर शेअर जरूर करा.